चल चल. नाही या साईडला सामी दादा कसे आहेत?
एकदम मजेन. काही कबूतर भारी आहे तुझा.
मजेत ना? हा धन्यवाद. त्याला खांदे भेटतात पण तू सांगतो तर सोला पाला पाहिजे एक खांदीला, इतका रिस्क घ्यायचा भाई. सोला पिठोरी माते के यानी का चप्पल खिशा तिकडे ठेवली भाई, कोणती चप्पल बनवले? नमस्कार मित्रांनो, कशा आहेत? तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आजची व्हिडिओ तर खूप भारी होणार आहे. तर आज आहे पिठोरी आणि बैल पोला सुद्धा आहे. तर आपण चाललोय आता मंदिरावरती ना. आजचा ब्लॉग खूप भारी होणार आहे, शेवटपर्यंत बघत राहा, खूप सारी मजा येणार आहे ब्लॉगमध्ये. पिठोरी तर नंतर आणायला जाणार, म्हणजे घाटावरून आता चाललाय दोन दिवसात. आपण चाललोय आता मंदिरावर घेऊन. हे बघा बलमा समोरच आहे, कुणाल आणि वेद. तर चाललोय आपण मंदिरावरती, गावदेवी मंदिर हे. तर चला जाऊया, ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. Let's go. चल बलमा, गाडी आलेली आहे समोर. आलोय आता आपण मंदिरावरती बलमाला घेऊन. नाही या साईडला सामी दादा कसे आहेत?
एकदम मजेन. काही कबूतर भारी आहे तुझा.
मजेत ना? हा धन्यवाद. तर नवीन सॉन्ग येणार आहे का?
मा भाई सॉन्ग नवीन नाही, सी वर्षी सॅमी कालनच बघा.
तर
टीव्ही ओपन करायची ना मलाच बघायचा.
हा फुल सपोर्ट आहे भावाला आपल्या.
सतरा का अठरा गाणी केले, सतरा का अठरा गाणी आहेत. आणि नको तो सातबारा सॅमी कालन ऑफिशियल चॅनलवरती नक्की बघा, गाण्याला खूप सारा प्रेम द्या.
हा चल भाऊस, तर चालूय आता आपण मंदिरात. तर चला जाऊया, इथे नवीन गाणे येतं तर सॉन्ग शूट चालू आहे. तर चला जाऊया आपण. चल चल, गोल बिरीवार नजर काढतात हे जे तिथे तिथे नारळ भरायचा. तर काहीच झालंय आपलं, म्हणजे दर्शन वगैरे केलं मस्तपैकी. तर आता आपण चाललोय घरी बलमाला घेऊन. हे बघा पुढे आहे बलमा, वेशी मातेचे इथे बलमाला घेऊन. हे बघा, हे नारळ जे एक नंबर. चला चल घरा चल, बस.
कंटेंट गोपाळ आहे.
काहीच आलोय आपण आताच घरी. नाही बघा बलमा ना, डॉक्टर आल्यात, म्हणजे बैलाला थोडा ताप आले वाटतं म्हणून डॉक्टर आल्यात या साईडला. ना या साईडला आपला रोकी बघा छोटासा. हे बघा पळातोय
माझा जतीनाचा मित्र.
माझा मित्र ना, खास दोस्त माझा. आणि तेज बघा, ताप चेक करत, मारणार नाही बलमा. एकशे चार ताप आहे मित्रांनो. काही चाललोय आता आपण पिठोरी आणायला. वाजले चार, चार वाजता आम्ही चाललोय आता, म्हणजे लेटच निघतो आम्ही दरवर्षी, तर यावर्षी पण लेटच चाललोय पिठोरी आणायला. आणि हे बघा गमशा बांधून छोट्याला. चला रेडी. हे ऋतिक येत होता ना, हे ऋतिक येत ना.
पाय उकाडले पक्के.
<laughs> जाऊन दे, आम्ही चौघच जण चाललोय आता. पिठोरी शोधायला तर खूप टाइम लागते, तर चला जाऊया.
मंडळी भेटलाय म्हणजे आल्या आल्याच भेटलाय मला कंटोलीचं ताणी आणि गाबोली, गाबोलीचं ताण आहे म्हणजे दोन भेटल्यात. आणि या साईडला गेल्यात छोट्या दा तर तिकडे गेल्या. तर हलदुले पण भेटल्यात आताच आपल्याला.
परत एकदा ना.
हे बघा घेऊन आले दोघे जण. हे बघ भारी आहेत. <laughs> भारी फुलं भारी वाटतं बघ वरची.
लोळली
नेले ना वाटतं कोणी वाटतं या वर्षी सहा घेतलं ना.
यो भाई बाईक उसने म्हणते दोन
हे बघ बाईकला जायचं दोन.
फुल
गमशामध्ये ठेवूया मित्रांनो आपण.
फुल एकच आली का?
अजून खूप काही शोधायचं आहे, मला सर्व काही बघायला भेटणार आहे आजच्या ब्लॉग मध्ये. आणि आता हे बघ गमशामध्ये ठेवायचे आहे. आणि दोन आहेत, गाबोलीचं ताना आणि कंटोली आहे.
जास्त आहे ना त्यांना.
जास्ती नको, पुढच्या वर्षी लागतं ना बाई. आता पुढे जायचं आपल्याला.
तिशा हो एकदम काल्या तू नाही.
उसल हर हर चला पुरा आता आपण ते दादा भेटते ग ना ग ग टेड्डा ग
महादेव.
पेट करता आता.
टेड्ड ग चली ना चल पुरं अजून लई काही पण भेटल.
तिथं नागावर
हो करता बरंच करले करता अजून थोडा थोडा काही ना काही.
हा कार आम्ही हाव पुरं. चल ए तुमची झोली नाव का आम्ही? ए झोली नाव का?
आवडी मेहनत केली आम्ही झोलीसाठी.
<laughs> झोली तुम्हाला ठेवता, सामान नेता आम्ही. मित्रांनो पुढे आपण जाऊया. तर गाईज एक फुल पडलेला आहे आपला. हे बघा काही झालं माहित नाही झाला, नुकसान झालं आमचा, एक फुल पडला खाली हे इथून निघलं. तर आता आपण आलोय दुसऱ्या लोकेशनवरती. मागच्या वर्षी पण याच लोकेशनवर तर आलतो आपण.
लक्षणावर काटच तिथे.
इथे काटे धाग. तर बघूया आता इथे आलोय आपण शिरोल्याचा ताना शोधण्यासाठी. मागच्या वर्षी तर खूप भेटलेलं इथे, या वर्षी आहे का नाही बघायला जायलाच लागलं आपल्याला. आता टेड्डे इथे लय आहेत. किती जाऊ टेड्ड?
ये आठ आठ सोळा म्हणजे सोळा वीस जे.
ते तुटता ना माझ्या हाताने तुटतील. तर तिथे असेल शिरोल्याचा ताना. टेड्डे आपले असे वीस लागतात लागतात म्हणजे आठ आठ सोळा, पण आपण वीस घेऊ कारण की दोन तीन असे तुटून जातात. तर घेऊया आपण काढून पहिले टेड्डा आणि शिरोलाचं ताणं. तर आपल्याला कलेची फुलं पाहिजेत, ती पुढे काय भेटतच नाही, म्हणजे ती लवकर भेटत नाही. तर आता आम्ही चाललोय पुढे इथून, तर बघूया आता कुठे भेटतात आपल्याला. तर चला जाऊया. नाही या साईडला आपण घेतोय आता लव. हे बघा किती लागतं ने, सोळा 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 बत्तीस. हे बघ <laughs> तुम्हालाच बोलशील रे, आता ना बोलू शकत.
तुला बोलायचं
बघूया आता इथून घ्यायचेत आपल्याला सोळा सोळा बत्तीस. अजून काही होतं आपल्याला हे नाही ना, कलेची फुलं भेटतच नाही. पहिले तर खूप भेटायची, आता तर एक पण असं भेटत नाही.
हा वा
हे बघ अख्खं पट म्हणून याला मी नेत नाही कुठं. परलीला कुठं चढला पाण्यात पिटोरी धाव आता परला लय जोरण.
अरे भाई कोण असं ठेवतोय?
ये फोन कोणचा यो किशान झाला माझे. यो दुसरा एक उतारले पाण्याने. लय चिकाड असेल खाली, बघू शकता. रिक्स घेतले याई दोघाही. धवा नीट धवा रे जरा. गाईज आता आपण पिटोरी धावतोय, तर मी तर नाही धावत, दोघ जण आहेत धावायला, तर मी कशाला रिक्स घेऊ. हे बघ जाताना तिथं मस्ती
कहाँ लेके जाने का?
किधर भी नाही. मस्त पैकी धावून घेऊया आपण पिठोरी. तेजादा पिठोरीला ये मग आमच्या घरा मस्त पैकी. आणि ये बघ यो पाकिट, यो पाकिट काम पच्चीस पैसा आहे.
जिंकलेले पाकिट
हे केवला कुठे भेटला?
तिथे
चला केवला आणाला मंडळी, आम्ही जातो आता केवला आणायला. केवला नाही भेटला आम्हाला आणि कलेची फुलं नाही भेटली, दुर्वा पण नाही भेटला, परत अजून का नाही भेटला उवाराची पाला ती पण नाही भेटत.
असते रे.
इतकी म्हणजे लोकात ना सकाळच येतात उजराच्या आधीच समजा साप. आम्ही म्हणजे कसं चा <laughs>
उजराच्या आधी ना दोन दिवस अगोदरच काढून ठेवतो काही जण, म्हणजे लोकांना भेटायला नको. नाही
समजा आधी दोन दिवसा आधी काहीच भेटे ना हल्ली.
माझ्या या का इथे
पिठोरी यायच्या आधी दोन दिवस समजा काढून ठेवता, दुसऱ्यांना काहीच भेटायला नको.
हा ते को अरे याई एक ने पोरा रे हे होतं ना किरणाचं होतं.
आम्ही तर दरवर्षी लेट येतो चारच्या नंतर, तरी आम्हाला थोडाफार भेटतो. तर इथे आपल्याला पिठोरीची पूजा करायची आहे. आलोय तर इथे आपल्याला आलोय म्हणजे वडाच्या इथे बोलतो लोक भूता असताना काही भूता बिता नसताना. नाही बघा भाविक आपला वडाची खांदी तोडते, म्हणजे त्याला खांदे भेटतात पण तू सांगतो तर सोला पाला पाहिजे एक खांदीला, इतका रिस्क घ्यायचा भाई सोला. जाऊन दे आता, भाविक बोलला तर बोलला, बघूया आता भेटतोय का ना सोला फांदीचा याला. सोला फांदी ना सोला पाला.
टोपू मोरले ना तुझे.
आणि यो बघा डोप साप घालवल्या ना त्यांनी. अजून आपल्याला केवला घ्यायचा ना एक, अजून आपल्याला केवला पण शोधायचा, केवल्याचा रस्सा करू आज.
हा केवला यायचा.
नाही का पिटोरीसाठी लागतोय केवला. विषय थोडा समजून घ्या तुम्ही. बाई सर लवकर गुलीगत धोका देतोय. आणि या साईडला बघू शकता दोन मेंबरशिप, दोघांना चष्मा लागल्या कमी वयात, फारच कमी वयात खूपच जास्त अभ्यास करणारे मुलं आमचे दोन बंधुराज बघू शकता तुम्ही. भाई खूपच वरती चढलाय, परला ना साप पिटोरी निघेल बाईकची इथंच.
आधीच फुटले.
तिकडं डोपं फुटले, आताच गारिवल्या परले, नुसता परत गारिवल्या तरी वर रिक्स घेतो बाई. सणाला रिक्स झालाच, सण असल्या जरा बरं वाटतं, बाईक रिक्स घेते. जाऊन दे, काही बोलू नका. हा काहीतरी टोचला काहीच खूपच जोरात असा पाणी आलाय म्हणून जरा विषय होले.
पाणी दे रे.
यो धर यो धर नीट पूजा करायची आता आपल्या इथे पिठोरीची मस्तपैकी पूजन करून घेऊया. तर आपण पूजा केल्यानंतर इथून घरी न्यायची आपल्याला पिठोरी.
माझे बघा.
माचीस पार हे बघा मस्तपैकी सजवलेली आहे आपण पिठोरी व्यवस्थित. छोट्या दानी मेहनत घेतलेली आहे. आणि छोट्याच्या हातावरती एक टॅटू दिसतं, छोट्या टॅटू दाखव, टॅटू बघा, बघू शकता मी टॅटू छोट्याचे मुलाचा आहे, पहिला पाय ना छोट्याच्या हातावर झाले ते दिसत बस. ही माचीशी आलेत बघ, खपला विषय जाऊन दे आता. शिफ्ट दी पाहुण्या पाहुणारच ना भाई, बोलून काही फायदा ना नाही. या साईडला बघा चांड्रा मॅन्ड्रा पोहत असताना पप्पा पप्पा करतोय, पप्पाचा विषय नाही आड. आणि हे बघा भाई तुझी मजा नाही बघू शकता तुम्ही.
छोटे पाव
छोट्या दाई स्वस्तिक काढलेला आहे, कोंबडीचे पाय जसे का इज्जत ना आली, अरे करले तसं करले, कापूर झालं पाण्यात काही ना
त्या जाऊ दे, अगरबत्ती कुठे टाकल्या?
समजा कापूर हिपूर गेलेला आहे मित्रांनो. म्हणजे पाऊस इतका जोरदार आलाय ना काय सांगू.
हा पेटव का
आता इथून यो पूर्ण एरिया डुबणार आहे.
आई.
आणि अगरबत्त्यानं आधीच पूजा केली वाटते, असं सांग ना तू.
अरे मेंटल इथे. अरे खेना काय जाते माझे.
आता कुठे पूजन चालू असताना आमचं धुवा बघा, इतक्या जोरात पाऊस पडला तरी अगरबत्तीचा धुवा आणि टिकली लावलेली आहे, सोबत झालेला आहे.
इकडे दाखवी.
बघू जडदा एक नंबर दिसत असताना जोरात झालेली आहे छोट्यांची आणि टिकली आणि लागलेली आहे टिकली बायकांची आक्रमण. ये टिकली लाव रे भावी, टिकली लाव लाव लाव. आणि भांडणं झालेली आहेत मला वाटतं हलकीशी. बघू आई टिकली, अरे टिकली लावले काय हालत लावले.
आणि भाई यांचा झालेला आहे साखरपुडा. चला आता पिठोरी नेऊया घर. अरे परशील बाला कोणचा बरं तू असत बाला यो भरला आणि टी शर्ट भाई हे भांडणं झालं, मॅटर सॉल्व्ह झालेला आहे.
चला बाजूला बाजूला बाजूला.
बघू शकता पोरा लहान लहान यो बघा किती लहान. यो बाईक यो बाईक इकडे नार ना पर्यंत मासं उपस्थित आहे. आता आपल्याला फायनली पिठोरी घरी न्यायची आपल्याला इथून. या साईडला हे बघा चांड्रा मेंढरा येत असताना बाजूबाजूतून. ही बघा पिठोरी, तीन पिठोरी आहेत, तिन्ही आपल्याच आहेत. तर आता आपण चाललोय कापूर बघा, पावसात कापूर भेटलेला. वाड शकल वा पिठोरी माते की चला चला. हर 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 हर. अरे बोला ना, तुला मटण दिला तर चार किलो खाशील बोल. चला हे बघा अगरबत्ती इथे ठेवल्या, कोणी नाही आयला याव नका इथे रामदेव सर सर्वजण निघल्यात आता पण मस्तपैकी लाईनीत. पिठोरी माते के हर हर. रोका ना जरा पराल पाण्या. जय महादेव जय महादेव महादेव. पिठोरी माते के हर हर. यानी का चप्पल किशा इथे कडे ठेवले बाई, कोणती चप्पल बनवले चला तर गाईज जातोय आता घरी, भेटतो मला डायरेक्ट घरी. शा
A few moments later.
Guys आताच मस्त रेडी झालोय, अंघोळ वगैरे सर्व काही केलंय. तर आता आपल्याला आरती करायची आहे, तर आपण चाललोय आता आरती करायला. तर चला जाऊया. करता वरता विघ्न पुरी पुरी पूर्ण कृपा सर्वांगी सुंदर आरती तर झालंय आताच आपली आरती पण झालंय, पाय पडून पण झालोय. तर आता आपण चाललोय भाविक संचित पाय पाडासाठी. मी आणि रोंदा आलोय, रोंदा तर निघलाय. तर चला जाऊया. आलोय आताच भाविक संजय घरी. भाविकनी नाश्ता डायरेक्ट ठेवले ना परसाद का हे रे पिटोर ना हे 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 का तरी घर आहे आमचे. अरे असाच बोलतो तू, येतो ना असाच बोलून चार वर्ष आले अजून बरं एकदा पण आला नाही. येता बोलतो ये ना बस का. चल भाविक चल रा. तर मंडळी आलोय आपण आता साहिल यांच्या घरी आणि ते जिथे समोरच आहे. चला आणि साहिल चला आतमध्ये जाऊया. हाय बाबू गेलते बघतो.